Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तासगाव तालुक्यातील पूर्वीचे नरसेवाडी व आताचे नरसिंहपूर येथील वीस शेतकऱ्यांना तासगाव येथील ॲडव्होकेट आर आर आबा पाटील खरेदी विक्री संघाने बोगस बियाणे विक्री केल्याने त्या शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप तर झालाच, पण आर्थिक नुकसानही झाले. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केली आहे. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली असून स्वर्गीय आर आर आबांच्या नावाने सुरू असलेल्या खरेदी विक्री संघाने आणखी किती शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे हे लवकरच बाहेर येणार असून त्यामुळे शेतकऱ्यांचे नेते म्हणून राज्यभर ओळख असलेल्या स्वर्गीय आर आर आबांच्या नावालाही काळीमा फासण्याचे काम केले असून या खरेदी विक्री संघावर कारवाई होणार का हा खरा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या पाठीशी राहणार असून संबंधितावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कानावर हा प्रकार घालून कारवाई करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही. गेल्या वर्षी दुष्काळाचा सामना करावा लागला. यावर्षी पाऊस वेळेवर झाल्याने पैसे नसतानाही बाहेरून पैसे उचलून बियाणे आणले, तेही बोगस निघाल्याने आता या शेतकऱ्यांनी काय करायचे हा मोठा प्रश्न निर्माण झाला असताना युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर धाव घेतली आणि विभागीय कृषी अधिकारी प्रकाश गायकवाड तसेच जिल्हा कृषी अधिकारी विवेक कुंभार यांना पंचनामे होऊन त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशा सूचना दिल्या. महायुतीतील जागा वाटप लवकरच होणार आहे, त्यामुळे विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना वैभव पाटील यांनी मतदारसंघात सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी पूर्ण ताकद लावली आहे. जिल्हाभर राष्ट्रवादीची मजबूत बांधणी करणाऱ्या ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी आता शेतकऱ्यांच्या पाठीशी राहत त्यांना आधार दिल्याने वैभव पाटील परत एकदा चर्चेत आले आहेत, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.